नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्ध आणि अंगुलीमाल यांची गोष्ट पाहणार आहोत. जेव्हा वैशाली नगरीमध्ये भगवान बुद्ध आले तेव्हा बुद्धांना लोकांनी सांगितले की वैशालीच्या बाहेरच्या जंगलात एक अंगुलीमाल नावाचा डाकू राहतो. तो लोकांना लुटतो, मारतो आणि नंतर त्यांच्या हाताची बोटे कापून त्याची माळ बनवून घालतो. अशा व्यक्तीसमोर जाण्यापेक्षा तुम्ही आज या ठिकाणीच मुक्काम करा. गौतम बुद्ध म्हणाले, मी एकदा प्रवास करण्याचा निर्णय घेतला तर मी मागे वळून पाहत नाही, मला जावेच लागेल. लोकांनी अडवण्याचा खूप प्रयत्न केला, सुरक्षेसाठी सोबत येतो असेही ते म्हणाले, परंतु भगवान बुद्ध एकटेच निघाले. गौतम बुद्ध जंगलाच्या रस्त्याने दुसऱ्या शहरासाठी निघालेले होते. रस्त्यात दाट जंगल होते, अंधार पडू लागलेला होता. तेव्हाच अंगुलीमाल त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. पण अंगुलीमालला पाहून गौतम बुद्ध घाबरले नाहीत. ते शांत होऊन त्याला पाहत राहिले. मग तो डाकू म्हणाला, तुम्ही कोण आहात? बुद्धांनी आपला परिचय त्याला दिला. डाकू बुद्धांना म्हणाला, तुला मारून तुझ्या हाताच्या बोटांची माळ बनवून मी घालेन. त्यावर बुद्ध काहीच बोलले नाहीत आणि हसत राहिले. अंगुलीमालला हे पाहून राग आला आणि तो रागातच म्हणाला, तुझा मृत्यू तुझ्या समोर उभा आहे. तुझ्याकडे जे काही असेल ते मला दे, अन्यथा मी तुला मारून टाकेल. बुद्धांनी शांततेने उत्तर दिले, माझ्याकडे तर काहीच नाही, पण मी एक भिक्षुक आहे, स्वतः लोकांकडून मागून खातो. अंगुलीमालला पुन्हा राग आला. तो पुन्हा बोलला, तुझ्याकडे देण्यासाठी काही नसेल तर मरण्यासाठी तयार हो, मी तुला मारून तुझ्या बोटांची माळ बनवून गळ्यात घालेन. गौतम बुद्ध त्याला पाहत हसत राहिले. त्याने बुद्धांना विचारले, तुला मरणाची भीती वाटत नाही? बुद्ध म्हणाले, अरे मी तुला का घाबरू? तू पण माझ्याप्रमाणेच एक मनुष्य आहेस. एका मनुष्याने दुसऱ्या मनुष्याला का बरे घाबरावे? मला मृत्यूचे भय वाटत नाही. जर मला मारून तुला आनंद मिळणार असेल तर निसंकोच तू मला मार. माझा मृत्यू एखाद्याच्या प्रसन्नतेचं कारण बनत असेल तर यापेक्षा मोठे माझ्यासाठी काय असू शकते? तू निसंकोच माझी हत्या कर. अंगुलीमालच्या हातातून तलवार खाली पडली. मृत्यूसमोर एवढ्या सहजरित्या उभा राहणारी व्यक्ती त्याने यापूर्वी पाहिली नव्हती. बुद्धांच्या व्यक्तित्वापुढे त्याचा सर्व आतंक पराभूत झाला आणि त्याने बुद्धाचे पाय पकडले. बुद्धांनी त्याची गळाभेट घेऊन त्याचा उद्धार केला आणि त्याला आपले शिष्य बनवले. या कथेचे तात्पर्य म्हणजे एखादा व्यक्ती कितीही वाईट असला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडला नाही तर कुणीही तुमचे काहीच बिघडवू शकत नाही. सत्य आणि धर्मापुढे प्रत्येक वाईट गोष्टीला झुकावे लागतेच. अडचणी आणि समस्यांना सामोरे जाऊन समोर बघून त्याला घाबरणे निरर्थक आहे. शांतपणाने त्याचा सामना केला पाहिजे. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.